तुम्ही कधी विचार केला आहे का की संध्याकाळी खाल्लेलं एक साधंसं फळ तुमची रात्रीची झोप हळूवारपणे चोरत असेल? अनेक प्रतिष्ठित ज्येष्ठ नागरिक असं मानतात की ते आरोग्यासाठी काहीतरी चांगलं करत आहेत, पण प्रत्यक्षात हीच सवय तुमच्या रात्री दोन किंवा तीन वाजता वारंवार जागं येण्याचं कारण असू शकते. जेव्हा तुमच्या शरीराला गाढ झोपेची गरज असते, तेव्हा तुम्हाला बाथरूममध्ये जावं लागतं. एक डॉक्टर म्हणून अनेक ज्येष्ठांना हे सत्य कळल्यावर धक्का बसलेला पाहिला आहे. त्यांनी याला वाढतं वय, प्रोस्टेट किंवा कमजोर मूत्राशय जबाबदार धरलं, पण खरं कारण त्यांच्या स्वतःच्या जेवणाच्या ताटात लपलेलं होतं. आज मी तुम्हाला केळी नेमकी कशी खायची हे सांगणार आहे, जेणेकरून रात्रीच्या लघवीच्या त्रासाशिवाय तुम्ही शांतपणे झोपू शकाल. हे औषधांबद्दल नाही, हे निसर्गाच्याच अन्नाचा योग्य वेळी योग्य पद्धतीने वापर करण्याबद्दल आहे, जेणेकरून तुमच्या मूत्राशयाला आणि मनाला ती विश्रांती मिळेल ज्याची त्यांना गरज आहे. आपण सुरुवात करण्यापूर्वी मला हे जाणून घ्यायला आवडेल की तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात आणि आता तुमच्याकडे किती वाजले आहेत. कृपया खाली कमेंटमध्ये सांगा. मी प्रत्येक कमेंट वाचते आणि तुमची गोष्ट माझ्यासाठी महत्त्वाची आहे. आणि जर तुम्हाला वयाच्या पासष्ट वर्षांनंतर आरोग्य सुधारण्यासाठी सोप्या, विज्ञानावर आधारित टिप्स आवडत असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुमच्या रात्री बदलू शकणारा पुढचा साधा बदल तुम्ही कधीही चुकवणार नाही. ज्येष्ठ नागरिकांना रात्री वारंवार लघवीचा त्रास का होतो? एक. वयाच्या साठ नंतर व्हॅसोप्रेसिन हार्मोनची घट. वयाच्या साठ नंतर आपल्या शरीरात व्हॅसोप्रेसिन नावाच्या हार्मोनची संप्रेरक निर्मिती नैसर्गिकरित्या कमी होते. हा हॉर्मोन रात्रीच्या वेळी मूत्रपिंडांना लघवी बनवण्याची प्रक्रिया कमी करण्यास मदत करतो. जेव्हा आपण तरुण असतो तेव्हा हा हॉर्मोन झोपेच्या वेळी सक्रिय असतो आणि मूत्रपिंडांना हळू गतीने काम करण्यास सांगतो, ज्यामुळे आपण कोणत्याही व्यत्ययाशिवाय विश्रांती घेऊ शकतो. पण जसजसे वय वाढते तसतसा हा सौम्य संकेत कमकुवत होतो. मूत्रपिंड दिवसाप्रमाणेच रात्रीही द्रव गाळण्याचे काम जवळजवळ तितक्याच वेगाने सुरू ठेवतात, ज्यामुळे मूत्राशय वेळेपूर्वीच भरून जातो. कल्पना करा की तुम्ही रात्री जेवणानंतर शांत झोपण्याच्या विचाराने अंथरुणावर पडला आहात आणि काही तासातच तुम्हाला शौचालयात जाण्याच्या इच्छेने जाग येते. हे तुमच्या शरीराच्या अपयशाचे लक्षण नाही, तर तुमच्या शरीराचे अंतर्गत वेळापत्रक बदलले आहे याचे लक्षण आहे. चांगली बातमी ही आहे की तुमच्या संध्याकाळच्या सवयींमध्ये बदल करून तुम्ही अजूनही तुमच्या शरीराच्या नैसर्गिक लयीसोबत काम करू शकता. दोन. मूत्राशयाची वाढलेली संवेदनशीलता. तरुणपणी मेंदूला तीव्र संकेत देण्यापूर्वी मूत्राशय सुमारे चारशे ते पाचशे मिली लघवी साठवू शकत होता. अनेक ज्येष्ठांसाठी ही क्षमता एकशे पन्नास मिली इतकी कमी होते, म्हणजे जेमतेम अर्धा ग्लास पाणी. याचा अर्थ असा की अगदी थोड्या प्रमाणात लघवी देखील तातडीची भावना निर्माण करू शकते. कोल्हापूरमधील एका ज्येष्ठ नागरिकाची कल्पना करा, जे रात्री आठ वाजता फक्त एक कप हर्बल चहा पितात आणि तरीही रात्री दोनदा जागे होतात.
त्यांचा मूत्राशय कमकुवत नाही, तो फक्त अधिक संवेदनशील झाला आहे, जो पूर्वीपेक्षा लवकर तातडीचे संदेश पाठवत आहे. संध्याकाळच्या वेळी द्रवपदार्थ कमी करून आणि झोपण्यापूर्वी मूत्राशयाला शांत, रिकामी स्थितीत ठेवून तुम्ही हे चुकीचे अलार्म कमी करू शकता. हे हळूवार प्रशिक्षणाबद्दल आहे, जबरदस्ती करण्याबद्दल नाही, जेणेकरून तुमचे शरीर थोडे जास्त थांबायला शिकेल. तीन. मूत्रपिंडाची मंदावलेली गाळण प्रक्रिया. वयानुसार मूत्रपिंडातील नेफ्रॉन्स नावाचे गाळणीचे घटक अधिक हळू काम करतात. हा आजार नाही, तर वृद्धत्वाचा एक नैसर्गिक भाग आहे. प्रक्रिया होण्यापूर्वी द्रवपदार्थ शरीरात जास्त काळ फिरत राहू शकतात. तथापि, जेव्हा तुम्ही रात्री झोपण्यासाठी आडवे होता, तेव्हा पाय आणि शरीराच्या खालच्या भागातील द्रव रक्तात परत येतो, ज्यामुळे मूत्रपिंडांवर अचानक कामाचा भार येतो. ते अधिक लघवी तयार करून प्रतिसाद देतात आणि तेही झोपेसाठी अत्यंत चुकीच्या वेळी. उदाहरणार्थ, सोलापूरचे एक काका जे दिवसभर जास्त वेळ बसून काम करतात, त्यांच्या पायावरची सूज लक्षात येत नाही, पण ज्या क्षणी ते आडवे होतात त्या क्षणी या लपलेल्या द्रवावर प्रक्रिया होते. संध्याकाळच्या वेळी थोडे चालणे, पायांचे हलके व्यायाम आणि झोपण्यापूर्वी थोडा वेळ पाय उंचावर ठेवल्याने हा बदल सुलभ होतो आणि रात्रभर मूत्रपिंडांवरील दाब कमी होतो. चार. उशिरा खाण्यापिण्याच्या सवयी. आपल्याकडच्या अनेक घरांमध्ये जेवणानंतर एक वाटी डाळ, थोडे सार किंवा फळाचा तुकडा खाण्याची पद्धत आहे. जरी हे पदार्थ हलके आणि आरोग्यदायी वाटत असले तरी ते झोपण्याच्या वेळेपूर्वी शरीरात द्रव वाढवतात. ग्रीन टी, दूध, सूप आणि टरबूजसारखी पाणीदार फळे शांतपणे मूत्राशयावरील भार वाढवतात. पुण्यातल्या एक निवृत्त शिक्षिकेने मला एकदा सांगितले की त्या आराम मिळवण्यासाठी रात्री नऊ वाजता नेहमी आल्याचा चहा प्यायच्या, पण त्यामुळे त्यांना न चुकता पहाटे दोन वाजता जाग यायची. जेव्हा त्यांनी त्यांचा चहा संध्याकाळी सहा वाजता घ्यायला सुरुवात केली आणि संध्याकाळचे द्रवपदार्थ फक्त काही घोटांपुरते मर्यादित ठेवले, तेव्हा त्या कोणत्याही व्यत्ययाशिवाय पाच ते सहा तास झोपू लागल्या. येथील धडा सोपा आहे. तुमच्या दिवसातील बहुतेक पाणी दुपारी चार वाजेपर्यंत प्यायले पाहिजे आणि सूर्यास्तानंतर अगदी कमी प्रमाणात सेवन केले पाहिजे. पाच. रक्तदाब आणि हृदयाच्या आरोग्यावर परिणाम. वारंवार जाग आल्यामुळे गाढ झोपेचे टप्पे मोडतात, ज्यामुळे केवळ विश्रांतीवरच नव्हे तर हृदय आणि रक्तवाहिन्यांच्या आरोग्यावरही परिणाम होतो. अपुऱ्या झोपेमुळे रक्तदाबात चढ उतार होऊ शकतो, रात्री हृदयावरील ताण वाढू शकतो आणि पडण्याचा किंवा पक्षाघाताचा धोकाही वाढू शकतो. कल्पना करा की अंधारात जाग येणे, शौचालयाकडे धाव घेणे आणि चक्कर येणे. याच क्षणी अनेक ज्येष्ठ नागरिक घसरतात किंवा त्यांच्या रक्तदाबात धोकादायक वाढ होते. झोपेचे रक्षण करणे केवळ आरामासाठी नाही, तर ते तुमच्या हृदयासाठी आणि मेंदूसाठी एक ढाल आहे.
द्रवसेवनाची वेळ सांभाळून तुम्ही हे छुपे धोके कमी करता आणि तुमच्या शरीराला प्रत्येक रात्री आवश्यक असलेली विश्रांती देता. थोडक्यात, वय आणि सवयी यांचे मिश्रण. ज्येष्ठ नागरिकांमध्ये रात्रीच्या लघवीचे कारण क्वचितच एखादी एकच समस्या असते. हे सहसा नैसर्गिक वृद्धत्वातील बदलांसोबतच छोट्या पण महत्त्वाच्या दैनंदिन सवयींचा परिणाम असतो. मूत्राशय आणि मूत्रपिंड अधिक संवेदनशील असू शकतात, पण ते असहाय्य नाहीत. तुमच्या शरीरातील बदल समजून घेऊन आणि लवकर पाणी पिणे, रात्री पाणीदार पदार्थ मर्यादित करणे आणि संध्याकाळी हलकी हालचाल करणे यांसारखे छोटे बदल करून तुम्ही शांत, दीर्घ झोपेचे क्षण परत मिळवू शकता. हे वयाशी लढण्याबद्दल नाही, तर त्याच्याशी जुळवून घेण्याबद्दल आहे, जेणेकरून तुमच्या रात्री पुन्हा शांत होतील आणि तुमची सकाळ ऊर्जा आणि स्पष्टतेने सुरू होईल. केळी आणि झोप, विज्ञान काय सांगते? एक. कमी अम्लयुक्त, मूत्राशयासाठी सौम्य. एका पिकलेल्या केळ्याची एक शांत ताकद ही आहे की ते संत्री, अननस किंवा कच्च्या टोमॅटोसारख्या फळांप्रमाणे नैसर्गिकरित्या कमी अम्लयुक्त असते. ज्येष्ठांसाठी याचा अर्थ असा आहे की ते मूत्राशयाच्या नाजूक आवरणाला त्रास देणार नाही, जे साठ नंतर अनेकदा अधिक संवेदनशील झालेले असते. कल्पना करा की तुम्ही तुमची संध्याकाळ अशा फळाने संपवत आहात जे त्रास देण्याऐवजी शांत करते. आपल्याकडे अनेक घरांमध्ये जेवणानंतर अम्लयुक्त फळे हलकी आहेत असे समजून खाल्ली जातात, पण ती अनेकदा रात्री लघवीची भावना निर्माण करतात. केळी ही समस्या टाळतात, ज्यामुळे मूत्राशय शांत राहतो. जास्त अम्लयुक्त फळांऐवजी केळे निवडणे म्हणजे शांतपणे झोपणे आणि पहाटेपूर्वी दोनदा उठणे यातील फरक ठरू शकतो. दोन. पोटॅशियमने समृद्ध, मूत्राशयाला आराम देणारे. एका मध्यम आकाराच्या केळ्यात सुमारे चारशे मिलीग्रॅम पोटॅशियम असते. हे एक खनिज आहे जे मूत्राशयाच्या भिंतीमधील स्नायूंसह इतर स्नायूंना शिथिल करण्यास मदत करते. जेव्हा हे स्नायू शिथिल राहतात, तेव्हा ते अनावश्यकपणे तातडीचे संकेत पाठवत नाहीत, विशेषतः जेव्हा मूत्राशय फक्त अर्धा भरलेला असतो. रायगडमधील एखाद्या ज्येष्ठांसाठी, ज्यांना रात्री चुकीच्या संकेतांमुळे त्रास होतो, त्यांच्यासाठी हे साधे खनिज एक शांत मदतनीस ठरू शकते. संध्याकाळच्या सुरुवातीला केळ्याचा आहारात समावेश केल्याने केवळ स्नायूंच्या आरोग्यालाच आधार मिळत नाही, तर ते इलेक्ट्रोलाइट्स संतुलित करते, जे रक्तदाब नियंत्रित करणाऱ्यांसाठी महत्त्वाचे आहे. हा नैसर्गिक दृष्टिकोन रात्रीच्या बाथरूमच्या फेऱ्यांची गरज कमी करतो आणि शरीराच्या विश्रांतीचे चक्र पुनर्संचयित करतो. तीन. मॅग्नेशियम, मज्जातंतूंना शांत करणे आणि रात्रीचा ताण कमी करणे. केळी मॅग्नेशियमचा एक सौम्य डोस देखील देतात. हे खनिज मज्जासंस्थेला आराम देण्यासाठी ओळखले जाते. वृद्धापकाळात मूत्राशयावर नियंत्रण ठेवणारे मज्जातंतू अतिसक्रिय होऊ शकतात आणि गरज नसतानाही संकेत पाठवू शकतात.
मॅग्नेशियम खांद्यावर ठेवलेल्या मैत्रीपूर्ण हातासारखे काम करते, जे मज्जातंतूंना शांत होण्यास सांगते. ज्या ज्येष्ठांना झोपण्याच्या वेळी मन अस्वस्थ वाटते, त्यांच्यासाठी मॅग्नेशियम तणाव कमी करून गाढ झोपेत जाणे सोपे करू शकते. पुण्यातील एका आजींनी सांगितले की संध्याकाळी सहा वाजता एक केळे खाण्यास सुरुवात केल्याने त्यांची संध्याकाळ शांत झाली आणि रात्रीची झोप कमी विस्कळीत झाली. ही जादू नाही, तर तुमच्या शरीराला शांतपणे जे हवे आहे ते देणे आहे. चार. ट्रिप्टोफॅन, गाढ पुनर्संचयित झोपेसाठी आधार. ट्रिप्टोफॅन, केळ्यामध्ये नैसर्गिकरित्या आढळणारे एक अमिनो आम्ल, सेरोटोनिन आणि मेलाटोनिनसाठी एक बिल्डिंग ब्लॉक आहे, जे शरीराचे नैसर्गिक मूड आणि झोप नियंत्रक आहेत. उतारवयात या रसायनांचे उत्पादन कमी होऊ शकते, ज्यामुळे झोप हलकी आणि सहज विस्कळीत होणारी होते. ट्रिप्टोफॅन पुरवून केळी मेंदूला शांत करणारे न्यूरोट्रान्समीटर तयार करण्यास मदत करतात, जे गाढ झोपेत सहज संक्रमण करण्यास प्रोत्साहन देतात. जालन्यातील एखाद्या व्यक्तीसाठी ज्यांना प्रत्येक लहान आवाजाने जाग येते, त्यांच्यासाठी हे अंथरुणावर तळमळत राहणे आणि सकाळपर्यंत झोपून राहणे यातील फरक ठरू शकतो. योग्य वेळी खाल्लेलं केळं शांत झोपेसाठी एक नैसर्गिक तयारीचा भाग असू शकतं. पाच. पचायला सोपी नैसर्गिक साखर. जड मिठाया किंवा गुंतागुंतीच्या कर्बोदकांच्या स्नॅक्सच्या विपरीत केळ्यातील नैसर्गिक साखर शरीराला पचायला आणि शोषून घ्यायला सोपी असते. याचा अर्थ संध्याकाळच्या वेळी पचनसंस्थेवर कमी भार आणि भरलेल्या पोटामुळे मूत्राशयावर कमी दाब. ज्येष्ठ नागरिक अनेकदा या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात की अपचन रात्रीच्या लघवीच्या त्रासात किती भर घालू शकते. रात्रीचा जड नाश्ता बदलून एक पिकलेलं केळं खाल्ल्यास पचन हलके होते आणि मूत्राशयाला अनावश्यक त्रासापासून आराम मिळतो. सोलापूरमधील एका वृद्ध जोडप्याने रात्रीच्या जेवणानंतरचा शिरा खाण्याऐवजी केळी खायला सुरुवात केली आणि त्यांना केवळ चांगली झोपच नाही, तर सकाळही हलकी वाटू लागली. सहा. एक वास्तविक उदाहरण. सविता, एक अडुसष्ट वर्षीय निवृत्त शिक्षिका, साताऱ्याला राहायच्या. त्या अनेक वर्षांपासून प्रत्येक रात्री दोनदा उठायच्या. त्यांना वाटायचे की हा फक्त वृद्धत्वाचा एक भाग आहे. जेव्हा त्यांना केळी खाण्याची वेळ आणि त्याचे फायदे याबद्दल कळले, तेव्हा त्यांनी संध्याकाळचे सहा वाजून तीस मिनिटे वाजता एक पिकलेले केळे खाण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर चहा किंवा दूध घेतले नाही. एका आठवड्याच्या आत त्या अनेक वर्षांत प्रथमच सलग सहा तास झोपत होत्या. त्यांची सकाळ अधिक ताजी, पाय हलके आणि मन प्रसन्न वाटू लागले. त्या अनेकदा म्हणतात, मी कधीच विचार केला नव्हता की इतकी साधी गोष्ट मला माझ्या रात्री परत देऊ शकेल. या छोट्याशा बदलाने कोणत्याही औषधांशिवाय त्यांची दैनंदिन ऊर्जा बदलून टाकली. केळी हे केवळ ताटातील दुसरे फळ नाही.
ते मूत्राशय, हृदय आणि मनासाठी एक सौम्य भेट असू शकते. यासाठी स्वयंपाक करण्याची, विशेष साठवणुकीची किंवा महागड्या खरेदीची गरज नाही. फक्त योग्य वेळ आणि थोडी जागरूकता. कोकणच्या शांत किनाऱ्यांपासून ते विदर्भाच्या गजबजलेल्या शहरांपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातील ज्येष्ठांसाठी ही एक छोटी सवय आहे जी दैनंदिन जीवनात सहज बसू शकते. योग्य प्रकारे केळे खाणे हे निर्बंधांबद्दल नाही, तर ते सुसंवादाबद्दल आहे. तुमच्या शरीराच्या गरजांविरुद्ध नाही, तर त्यांच्यासोबत काम करणे. आणि त्या बदल्यात तुमच्या रात्री शांत होऊ शकतात आणि तुमची सकाळ प्रकाशाने भरलेली असू शकते. रात्रभर शांत झोपण्यासाठी केळी खाण्याची योग्य पद्धत. एक. खाण्याची सर्वोत्तम वेळ. बहुतेक ज्येष्ठांसाठी वेळ ही अन्नाइतकीच महत्त्वाची आहे. केळे खाण्यासाठी आदर्श वेळ संध्याकाळी पाच ते सहा दरम्यान आहे किंवा लवकर जेवणानंतर सुमारे एक तासाने. यामुळे तुमच्या शरीराला झोपण्यापूर्वी पोषक तत्वे पचवण्यासाठी आणि शोषून घेण्यासाठी वेळ मिळतो आणि तुमच्या मूत्राशयावर अतिरिक्त भार पडत नाही. खूप उशिरा खाणे, विशेषतः साडेसात नंतर, याचा अर्थ असा होऊ शकतो की जेव्हा तुम्ही गाढ झोपेत असायला हवे तेव्हा तुमची मूत्रपिंड आणि मूत्राशय सक्रियपणे काम करत असतात. आपल्याकडच्या घरांमध्ये संध्याकाळ अनेकदा चहा, नाश्ता आणि गप्पांनी भरलेली असते. या सौम्य संध्याकाळच्या दिनक्रमाचा एक भाग म्हणून केळे खाणे चांगल्या विश्रांतीसाठी व्यावहारिक आणि प्रभावी दोन्ही आहे. दोन. योग्य प्रमाण. जेव्हा केळ्यांचा प्रश्न येतो तेव्हा जास्त म्हणजे नेहमीच चांगले नसते. एक मध्यम आकाराचे केळे, सुमारे एकशे वीस ते एकशे पन्नास ग्रॅम वजनाचे, तुमच्या पचनसंस्थेवर जास्त भार न टाकता पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि नैसर्गिक साखर पुरवण्यासाठी पुरेसे आहे. ज्येष्ठांना कधीकधी वाटते की दोन किंवा तीन खाल्ल्याने फायदे दुप्पट होतील, पण त्यामुळे अनेकदा जडपणा, अतिरिक्त द्रव सेवन आणि सौम्य अपचन होऊ शकते. शरीराला हळुवारपणे पोषण देणे हे ध्येय आहे, ते जास्त भरणे नाही. घाईत खाल्लेल्या एका ताटभर केळ्यांपेक्षा एक योग्य वेळी खाल्लेले केळे झोपेसाठी अधिक प्रभावी ठरू शकते. संयम ठेवल्याने पोट हलके राहते आणि रात्रभर मूत्राशय शांत राहतो. तीन. योग्य पिकलेपण निवडणे. केळ्याची स्थिती तुमचा शरीर कसा प्रतिसाद देईल यात फरक करते. एक उत्तम पिकलेले केळे, पिवळे आणि त्यावर काही लहान तपकिरी डाग, जास्तीत जास्त पोषण आणि सुलभ पचनक्षमता देते. जर केळे खूप कच्चे असेल तर ते गॅस आणि फुगवटी निर्माण करू शकते, जे मूत्राशयावर दाब टाकू शकते. जर ते जास्त पिकलेले आणि लगदा झालेले असेल तर ते रक्तातील साखरेत अचानक वाढ करू शकते, ज्यामुळे नंतर तुमच्या झोपेत व्यत्यय येऊ शकतो. आपल्या स्थानिक बाजारात तुम्हाला केळी वेगवेगळ्या पिकलेल्या अवस्थेत दिसतील. ताजी, घट्ट आणि एका दिवसात खाण्यायोग्य दिसणारी केळी निवडा. ही साधी निवड तुमची संध्याकाळ अधिक आरामदायी बनवू शकते. चार. योग्य तापमानात खाणे. अनेक ज्येष्ठांसाठी फ्रीजमधील थंड केळी ताजेतवाने वाटू शकतात, विशेषतः उष्ण हवामानात.
परंतु थंड फळे मूत्राशयाच्या आवरणाला त्रास देऊ शकतात आणि वृद्ध व्यक्तींमध्ये पचनक्रिया मंदावू शकतात. खोलीच्या तापमानावर खाल्ल्याने पोट उबदार राहते आणि पोषक तत्वांचे सहज शोषण होते. जर तुम्ही केळी ताजी ठेवण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवली असतील तर ती खाण्यापूर्वी किमान तीस मिनिटे बाहेर काढून ठेवा. याला असे समजा की तुम्ही फळाला तुमच्या शरीराच्या उबदारतेइतके जागे होऊ देत आहात. आयुर्वेदात संध्याकाळी उबदार किंवा खोलीच्या तापमानाचे पदार्थ खाण्याची शिफारस याच कारणासाठी केली जाते. पाच. ते एकटेच खा, इतर पदार्थांसोबत नको. केळ्याचा आनंद थंड दूध, कडक चहा किंवा टरबूज वा काकडीसारख्या पाण्याने समृद्ध फळांसोबत न घेता एकट्यानेच घेणे उत्तम. संध्याकाळी जड द्रव किंवा पाणीदार पदार्थांसोबत केळे खाल्ल्याने मूत्राशयावरील भार वाढतो आणि तुम्हाला अपेक्षित असलेले फायदे कमी होऊ शकतात. ही सवय आपल्याकडे अनेक घरांमध्ये सामान्य आहे. झोपण्यापूर्वी एक कप दुधासोबत केळे खाणे आरोग्यदायी मानले जाते, पण प्रत्यक्षात ते झोपेत व्यत्यय आणू शकते. तुमच्या संध्याकाळच्या केळ्याला एक लहान, स्वतंत्र नाश्ता म्हणून समजा, एक भेट जी तुम्ही तुमच्या शरीराला इतर पदार्थांच्या व्यत्ययाशिवाय देता. सहा. अतिरिक्त फायद्यासाठी स्मार्ट जोड्या. जर तुम्हाला विविधता आणायची असेल किंवा पोषण वाढवायचे असेल तर तुमच्या केळ्यासोबत हलके भाजलेले मुठभर बदाम खा. बदाम मॅग्नेशियमने समृद्ध असतात, जे पोटॅशियमसोबत काम करून स्नायूंना आराम देतात आणि मज्जातंतूंना शांत करतात. ही जोडी तुमची संध्याकाळ अधिक शांत आणि तुमची रात्र अधिक गाढ बनवू शकते. फक्त प्रमाण मर्यादित ठेवा, पाच ते सात बदाम पुरेसे आहेत. गुजरातमध्ये अनेक ज्येष्ठ नागरिक संध्याकाळच्या वेळी ही जोडी पसंत करतात, त्यांना ते समाधानकारक आणि पचनासाठी सौम्य वाटते. हा सजग दृष्टिकोन एका साध्या नाश्त्याला चांगल्या झोपेच्या दिशेने एक लक्षित पाऊल बनवतो. सात. टाळण्याच्या सामान्य चुका. अगदी आरोग्यदायी पदार्थही चुकीच्या पद्धतीने घेतल्यास तुमच्या विरोधात काम करू शकतात. झोपण्याच्या अगदी जवळ केळे खाणे, ते चहासोबत खाणे किंवा एकावेळी दोनपेक्षा जास्त खाल्ल्याने रात्री जडपणा, आम्लपित्त किंवा जास्त लघवी होऊ शकते. दुसरी चूक म्हणजे जेवणानंतर पोट फुगलेले किंवा भरलेले असताना केळी खाणे, ज्यामुळे अस्वस्थता वाढू शकते. योग्य वेळी, योग्य प्रमाणात, योग्य अन्न शरीराला देणे ही गुरुकिल्ली आहे. या छोट्या चुकांबद्दलची जागरूकता तुम्हाला कोणत्याही अनपेक्षित समस्यांशिवाय पूर्ण फायदा मिळविण्यात मदत करू शकते. नागपूरचे बहात्तर वर्षांचे रमेश अनेक वर्षांपासून दररोज रात्री एक ग्लास थंड दुधासोबत केळी खात होते. त्यांना वाटायचे की यामुळे त्यांचे शरीर मजबूत होईल. त्याऐवजी त्यांना रात्री दोन किंवा तीन वेळा लघवीसाठी उठावे लागे आणि सकाळी नेहमी थकवा जाणवत असे. जेव्हा त्यांनी संध्याकाळी सकाळचे सहा वाजून तीस मिनिटे वाजता दुधाशिवाय आणि इतर कोणत्याही पाणीदार पदार्थांशिवाय एक पिकलेले केळे खाण्यास सुरुवात केली, तेव्हा एका आठवड्यात त्यांची झोप बदलली.
त्यांना फक्त एकदाच जाग येऊ लागली आणि लवकरच ते रात्रभर झोपू लागले. त्यांची सकाळ हलकी, मन प्रसन्न आणि त्यांचे सकाळचे फिरणे सोपे झाले. त्यांची कथा हा पुरावा आहे की सवयीतील एक छोटासा बदलही उतारवयात विश्रांती आणि ऊर्जा पुनर्संचयित करू शकतो. तुमच्या केळ्यासाठी योग्य वेळ, प्रमाण, पिकलेपण आणि जोडी निवडून तुम्ही फक्त एक फळ खात नाही, तर तुम्ही तुमच्या शरीराच्या नैसर्गिक गरजांसोबत काम करत आहात. हा सजग दृष्टिकोन तुमच्या मूत्राशयाला विश्रांतीची संधी देतो, तुमच्या मज्जातंतूंना शांत होण्याची संधी देतो आणि तुमच्या झोपेला गाढ होण्याची संधी देतो. बदल सौम्य आहे, पण त्याचा परिणाम जीवन बदलणारा असू शकतो. केळ्यांना प्रभावीपणे काम करण्यासाठी संध्याकाळी सात नंतर टाळण्याचे पदार्थ. एक. आम्लयुक्त फळे, संत्री, अननस, द्राक्षे. फळे अनेकदा आरोग्यदायी मानली जातात, तरी काही प्रकार रात्रीच्या वेळी तुमच्या मूत्राशयाला शांतपणे त्रास देऊ शकतात. संत्री, अननस आणि द्राक्षे नैसर्गिक आम्लाने समृद्ध असतात, जे मूत्राशयाच्या आवरणाला त्रास देऊ शकतात, विशेषतः ज्येष्ठांमध्ये ज्यांचे मूत्रमार्ग आधीच संवेदनशील असतात. या त्रासामुळे अनेकदा तातडीची खोटी भावना निर्माण होते, ज्यामुळे मूत्राशय अर्धा भरलेला असतानाही तुम्हाला जाग येते. सोलापूरच्या एक काकूंनी एकदा सांगितले होते की जेवणानंतर अननसाच्या फोडी खाण्याच्या सवयीमुळे त्यांना पहाटे दोन वाजता जाग यायची. जेव्हा त्यांनी ते दुपारच्या जेवणात खाण्यास सुरुवात केली, तेव्हा काही दिवसातच त्यांची झोप सुधारली. रात्रीच्या अस्वस्थता टाळण्यासाठी आणि तुमच्या संध्याकाळच्या केळ्याला शांतपणे काम करू देण्यासाठी ही फळे दुपारी दोन पूर्वी खा. दोन. पाणीदार पदार्थ, टरबूज, पातळ सूप, सार. पाणीदार पदार्थ हलके वाटू शकतात, पण ते तुमच्या द्रवभारात भर घालतात, विशेषतः सूर्यास्तानंतर खाल्ल्यास. टरबूजच्या फोडी, पातळ सूप किंवा कम्फर्टिंग सार यांसारखे पदार्थ पुढील काही तासांत मूत्राशय शांतपणे भरू शकतात. यामुळेच अनेक ज्येष्ठांना मध्यरात्री जाग येते, जरी त्यांनी कमी पाणी प्यायले असले तरी. पुण्यातील एका निवृत्त शिक्षकाने रात्रीचे सार घेणे बंद केले आणि त्यांच्या रात्रीच्या फेऱ्या कमी झाल्याचे लक्षात आले. उपाय सोपा आहे, हे पदार्थ दिवसा लवकर खा आणि संध्याकाळ हलकी व कोरडी ठेवा. अशा प्रकारे तुमचा मूत्राशय शांत राहतो आणि तुमच्या केळ्याचे फायदे अबाधित राहतात. तीन. लघवी वाढवणारी पेये, चहा, कॉफी, ग्रीन टी. काही पेये नैसर्गिकरित्या मूत्रपिंडांना जलद काम करायला लावतात, ज्यामुळे जास्त लघवी तयार होते. चहा, कॉफी आणि ग्रीन टी या सर्वांमध्ये सौम्य लघवी वाढवणारे गुणधर्म आहेत, जे तुमच्या रात्रीची झोप विस्कळीत करण्यासाठी पुरेसे असू शकतात. ज्येष्ठांसाठी संध्याकाळी सहा वाजता एक छोटा कप देखील पहाटे एक किंवा दोन वाजता जाग येण्याचे कारण बनू शकतो. नाशिकचे एक काकांनी संध्याकाळचा चहा बदलून कोमट पाणी पिण्यास सुरुवात केली आणि त्यांना अधिक गाढ झोप येऊ लागली. जर तुम्हाला ही पेये आवडत असतील तर ती सकाळी किंवा दुपारच्या सुरुवातीला प्या. संध्याकाळी कोमट दूध किंवा कॅफिन नसलेले हर्बल पेय यांसारखे शांत करणारे पर्याय निवडा, जेणेकरून तुमचे शरीर रात्रभर विश्रांतीच्या स्थितीत राहील.
चार. खारट पदार्थ, पापड, लोणची, खारट भाज्या. मीठ तहान वाढवते, ज्यामुळे तुम्ही जेवणानंतर जास्त पाणी पिता, जे झोपेच्या दरम्यान मूत्राशय भरते. पापड, लोणची किंवा जास्त मीठ असलेल्या भाज्या यांसारखे पदार्थ ही साखळी तुमच्या नकळत सुरू करू शकतात. राजस्थानमध्ये जिथे पापड हा जेवणाचा एक सामान्य भाग आहे, तिथे अनेक ज्येष्ठ नकळतपणे रात्रीच्या लघवीच्या समस्येत भर घालतात. संध्याकाळच्या जेवणात मीठ कमी करणे किंवा हे पदार्थ पूर्णपणे टाळणे तुमच्या केळ्याला त्याचे काम करण्यास मदत करू शकते. त्याऐवजी हलक्या मसाल्याच्या भाज्या किंवा उकडलेले पदार्थ निवडा, जे जास्त तहान न लावता समाधान देतात. पाच. कदाचित लागेल म्हणून झोपण्यापूर्वी पाणी पिणे. अनेक ज्येष्ठ नागरिक रात्री तहान लागल्यास कदाचित लागेल म्हणून झोपण्यापूर्वी एक ग्लास पाणी पितात. हा हेतू चांगला असला तरी या सवयीमुळे अनेकदा मूत्राशयाचे लवकर संकेत मिळतात आणि तुमची झोप कमी होते. दिल्लीतील एका ज्येष्ठ नागरिकाने रात्रीच्या ग्लासाऐवजी फक्त दोन लहान घोट पाणी पिण्यास सुरुवात केली आणि त्यांना लक्षात आले की ते जागे न होता अतिरिक्त तीन तास झोपू शकतात. योग्य वेळी खाल्लेले तुमचे केळे तुमच्या मूत्राशय आणि मज्जातंतूंना आधीच आधार देते. झोपण्याच्या वेळी अनावश्यक द्रव जोडल्याने शरीरावर फक्त अतिरिक्त काम वाढते. तुमच्या शरीरावर विश्वास ठेवा की ते तुम्हाला खरोखर पाण्याची गरज असेल तेव्हा कळवेल आणि झोपण्यापूर्वी पाणी पिणे कमीत कमी ठेवा. संध्याकाळी सात नंतर हे पदार्थ आणि सवयी टाळून तुम्ही तुमच्या शरीराला विश्रांतीची सर्वोत्तम संधी देता. तुमचा मूत्राशय शांत राहतो, तुमचे पचन हलके राहते आणि तुमचे संध्याकाळचे केळे त्याचा पूर्ण फायदा देऊ शकते. एक शांत, अखंड झोपेची रात्र. आपण एकत्र या साध्या पण शक्तिशाली सत्यातून प्रवास केला आहे की योग्य प्रकारे केळे खाल्ल्याने तुमची विश्रांती चोरणाऱ्या बाथरूमच्या वारंवार फेऱ्यांशिवाय तुम्हाला रात्रभर शांतपणे झोपायला मदत होऊ शकते. हा काही गुंतागुंतीचा उपाय नाही किंवा यासाठी महागडी औषधे किंवा उपचारांची आवश्यकता नाही. हे वेळेबद्दल, प्रमाणाबद्दल आणि थोड्या जागरूकतेबद्दल आहे. छोटे बदल जे मोठा फरक घडवतात. संपूर्ण भारतातील अनेक ज्येष्ठांनी आधीच परिणाम पाहिले आहेत. सकाळी अधिक ऊर्जा, हलके पाय आणि अधिक स्पष्ट मनाने जागे होणे. तुम्हीही हा शांतपणा आणि आराम अनुभवू शकता. तुमचे शरीर साठ किंवा सत्तर वर्षांनंतरही जेव्हा त्याच्याशी काळजीपूर्वक वागले जाते तेव्हा ते कृतज्ञतेने प्रतिसाद देते. त्याला आठवते की गाढ झोप कशी घ्यायची, रात्रभरात बरे कसे व्हायचे आणि सकाळचे स्वागत ताकदीने कसे करायचे. तुम्ही दशकांपासून जबाबदाऱ्यांचे ओझे वाहून नेले आहे. आता तुमच्या शरीराला ती दयाळूपणा मिळवण्याची वेळ आली आहे जी त्याने नेहमी इतरांना दिली आहे. जड किंवा त्रासदायक पदार्थांऐवजी योग्य वेळी केळे निवडून तुम्ही तुमच्या शरीराला एक सौम्य भेट देत आहात.
ते तुम्हाला अखंड झोप आणि ताज्या सकाळच्या भाषेत धन्यवाद देईल. मी तुम्हाला फक्त तीन दिवस हे करून पाहण्यासाठी सांगते. संध्याकाळच्या सुरुवातीला एक पिकलेले केळे निवडा. आपण चर्चा केलेल्या सोप्या मार्गदर्शक तत्वांचे अनुसरण करा आणि मग बारकाईने निरीक्षण करा. तुमच्या रात्री कशा वाटतात, तुम्ही कमी वेळा जागे होता का आणि तुमची सकाळ कशी बदलते हे लक्षात घ्या. तुमची ऊर्जा, तुमचा मूड आणि दिवसातील लहान आनंदांचा आनंद घेण्याच्या तुमच्या क्षमतेकडे लक्ष द्या. हे परिपूर्णतेबद्दल नाही, तर तुमच्या स्वतःच्या शरीरातून निरीक्षण करणे आणि शिकणे याबद्दल आहे. तीन दिवस एका सवयीची सुरुवात असू शकतात जी तुम्हाला अनेक वर्षे सेवा देईल. जर या संदेशाने तुम्हाला स्पर्श केला असेल किंवा तुम्हाला कृती करण्यास प्रेरित केले असेल, तर कृपया कमेंटमध्ये आशा हा शब्द लिहा. तुमचा एक शब्द कदाचित झोपेच्या रात्रींनी शांतपणे संघर्ष करणाऱ्या दुसऱ्या ज्येष्ठांना प्रोत्साहन देऊ शकेल. हा व्हिडिओ अशा मित्रासोबत, शेजाऱ्यासोबत किंवा कुटुंबातील सदस्यासोबत शेअर करा ज्यांना याचा फायदा होऊ शकेल. आणि चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून आपण एकत्र मिळून या सौम्य, विज्ञानाधारित ज्ञानाच्या मार्गावर चालत राहू शकू. तुमची आजची रात्र शांत असो, तुमची झोप गाढ असो आणि तुमची सकाळ उगवत्या सूर्याखाली घेतलेल्या चहाच्या पहिल्या घोटासारखी उबदार आणि आरामदायी असो. धन्यवाद.